मालेगाव शहरातून दुचाकीची चोरी करून विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाला पथकाची उत्कृष्ट कामगिरी केली आहे. दोघा चोरट्यांना पोलिसांनी सापळा रचून अटक करत त्यांच्याकडून आठ लाख वीस हजार रुपयाच्या किमतीच्या एकूण तेवीस मोटरसायकली जप्त केल्या आहे. मालेगाव शहरासह इतर तालुक्यांमध्ये दुचाकी चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. याच पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस अधीक्षक तेजवीर सिंह संधू, मालेगाव कॅम्प उपविभागीय अधिकारी सूरज गुंजाळ, प्रभारी पोलीस अधिकारी नितीन रन्नापुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली संबंधित पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना गुन्हे उघडकीस आणण्याचे निर्देश दिले होते. कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील व त्यांच्या पथकातील अंमलदार यांना डीके चौक परिसरात काही संशयित चोरीच्या मोटरसायकल विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती पथकास मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी डीके चौक परिसरात सापळा रचून संशयित भाऊसाहेब उत्तम चव्हाण, वय वर्ष छत्तीस, राहणार सोयगाव मालेगाव यास हिरो होंडा स्प्लेंडरसह ताब्यात घेतले. पोलिसांनी दुचाकीच्या कागदपत्राबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडाउडीचे उत्तर दिले. मात्र पोलिसांनी खाक्या दाखवताच भाऊसाहेब उत्तम चव्हाण यांनी साथीदार नानू भगवान जाधव, वय वर्ष चोवीस, राहणार जैताने, तालुका साक्री, जिल्हा नंदुरबार यास तब्बल बावीस मोटरसायकली विक्री केल्या असल्याचं कबूल केलं असून तब्बल तेरा मोटरसायकली अंदाजे आठ लाख वीस हजार रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, मालेगाव.